हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काल व्हिडिओला प्रेम पण देण्यात आलं. मला खूप सारी महत्त्वाची जो प्रश्न मी केलेला होता डिशवॉशरबद्दल, तर मला म्हणजे म्हणतात ना की कुठलाच प्रश्न असा नाही आहे की जो मला कळलेला नाही किंवा आता मी कोणाला विचारू. एपासून झेडपर्यंत खूप छान अशी माहिती तुम्ही दिली, त्यासाठी हृदयातून आभारी. म्हणजे कन्फ्युजन एवढं होतं डिशवॉशरबद्दल. जसं तुम्ही बघितलं, घरामध्ये सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मी बऱ्यापैकी यूट्यूबच्या आधी घेतल्या. त्यावेळेला मी कधीही कोणाला विचारलं नाही, कारण मला माहीत होतं ते लोकल बरेच जण वापरत होते. पण डिशवॉशर अशी एक गोष्ट आहे की जी मी माझ्या ओळखीच्या इथं तरी कोणाच्यातच बघितलेली नाही, त्यामुळे मला त्याचा वापर माहीत नाही. आपण भले यूट्यूबला व्हिडिओ बघतो, सगळं बघतो, पण जोपर्यंत कोणाकडून बाबा अनुभवाचे बोल आपण असं पर्सनल ऐकत नाही, जवळून बघत नाही, तोपर्यंत आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण मी जेव्हा काल तो प्रश्न केला आणि बऱ्याच जणींनी त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं, जवळजवळ 95% ज्या कमेंट आहेत किंवा जो काय मला सांगण्याचा सल्ला दिलेला आहे बऱ्याच जणींनी, तो असा आहे की बिनधास्त घे. हां, 5% ताईंनी त्यांचे स्वतःचे जे काय अनुभव असतील किंवा त्यांच्या रिलेटिव्हमधले काय अनुभव असतील ते शेअर केले, त्यांचेसुद्धा मनापासून आभारी. कारण कधी पण कुठलीही गोष्ट, आता वॉशिंग मशीन मी वापरते, मी डोळे झाकून सांगते घ्या, व्यवस्थित निघतं, पण काही जणांना नाही पटत. जसं माझी आई असू दे, आजी असू दे, त्यांचं थोडंसं असतं. पण आजीचं पण सध्या आता इथं आल्यानंतर तिनं बघितलेलं आहे खूप वेळा की हाताने कपडे जे धुतलेले आहेत आणि मशीनमधली जी तिची साडी निघालेली आहे, मी सिरियसली सांगते, तिनं मला असं बोलली की अजून एक दोन साड्या आहेत ज्या थोड्याशा विटल्यागत दिसतात, नेक्स्ट टाईमला मी घेऊन येईन. मी रेग्युलर घालणारी साडी महिन्याभरात तुझ्या मशीनमध्ये माझी साडी चकाकत आहे. हा तिचा स्वतःचा अनुभव तिनं शेअर केला. आधी तिला आवडत नव्हतं. ते म्हणतात ना की आपण जोपर्यंत कंटिन्युअली ती गोष्ट वापरत नाही तोपर्यंत कळत नाही. माझ्या या दैनंदिन जीवनामध्ये जर मला म्हणलं की तुला कुठल्या मशनी तुझ्या घरातल्या योग्य वाटतात, तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे फूड प्रोसेसर A1 best, कमी वेळेमध्ये आपलं काम होणारं आणि झटपट आणि एकदम परफेक्ट असं होणारं. कांदा पाहिजे बारीक पाहिजे बारीक, मोठा पाहिजे मोठा, पीठ मळून कितीही लोकांचं असू दे पीठ मळून निघतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी ऑल इन वन म्हणायला हरकत नाही. आणि सोबत वॉशिंग मशीन हे माझ्यासाठी खूप बेस्ट. बाकी जे इलेक्ट्रॉनिक आयटम्स आहेत त्याचा वापर हा कमी होतो, पण काही गोष्टींचा रेग्युलर होतो. तर खरंच मशीनबद्दल मी नक्की विचार करेन, म्हणजे डिशवॉशरबद्दल, कारण मला कमेंट ज्यानुसार आल्या त्यानुसार मला निर्णय घ्यायला काहीच हरकत नाही. बाकी बघा, ज्यांनी त्यांची मतं मांडली की बाबा का नकारार्थी, त्यांचंही चुकीचं नाही आहे, त्यांनीसुद्धा त्यांचे काय असेल ते अनुभवच मांडलेले आहेत. असो, मी आता सकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. आज सुका झुणका जो आहे तो बनवणार होते, कारण मुंबईच्या आईने येताना बेसनाचं पीठ आणलेलं होतं, भरपूर प्रमाणात होतं. मग आपण भजी जर करायची म्हणलं तर ते तेलकटपणा, कुठं त्याची धपाटी करा म्हणलं तर बाकीची पिठं त्यात मिक्स करा, ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा मी असा विचार केला की सुका झुणका जो आहे तो आपल्या घरात आवडीने खाल्ला जातो, पण हो त्याच्यामध्ये कांदा जर भरपूर प्रमाणात असेल तरच तो जास्त आवडीने खाल्ला जातो. तर कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एवढं सगळं मी एकत्र बारीक करून घेतलं. आणि तुम्ही याच्यामध्ये पेस्टसुद्धा वापरू शकता. आता मी काय केलं तर फूड प्रोसेसरमध्ये तसंच टाकलेलं. आपला फूड प्रोसेसर जो आहे त्याच्याबद्दल कमेंट असतात, घ्यायचं आहे बऱ्याच जणींचं सांगणं आहे. तर कोल्हापूरमध्ये रिलायन्स मॉल म्हणून आहे बघा, त्या मॉलमधून आणलेला आहे. वरती तिसऱ्या फ्लोअरवरती गेला तर तिथं सगळं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक आयटम्स जे आहेत ते मिळून जातील, किंवा माझं नाव जरी सांगितलं तरी चालेल तिथं की बाबा हां ह्यांच्या ह्यांच्या रेफरन्सवरती आलेला आहोत, तुम्हाला बेस्ट आणि चांगल्यातलं चांगलं, याच्यापेक्षाही किमती कमी आहेत. आणि पुढं जाऊन एक तुम्हाला फूड प्रोसेसर बघायला मिळेल, तशातला सुद्धा जरी तुम्ही घेतला तरी बेस्ट आहे.
तर चला डबा वगैरे भरला, सगळं भरलं. आज दादांना नाश्ता काय दिलाय दाखवा. तर शिलाने जे काय आणलेलं ड्रायफ्रूट आहे ना ते दिलेलं आहे आणि सोबत चहा. आता उद्यापासून चहा पण बंद होणार आहे, तर ह्या लोकांचा तेवढा बंद होणार आहे, माझा नाही होणार बंद. आणि मी सकाळी सकाळी उठले की मला चहा लागतो, पण या लोकांचा बंद करून उद्यापासून अंडी, कारण आता घरातले पूजा पाठ सगळं बंद झालेलं आहे. बाकी नॉनव्हेज तर आपण काय बनवतच नाहीये. मुलांना ज्या काही जखमा असतील वगैरे ह्या गोष्टी जर रिकवर होत असतील ना लवकर, तर लक्षात ठेवा की त्यांच्या शरीरामध्ये ना प्रोटीन वगैरे अशा गोष्टी भरपूर सारे असतात. आणि तुमचे दादा लहानपणी रेग्युलर न चुकता न चुकता बॉईल अंडी खाल्लेले आहेत, त्यामुळे त्यांनी 7 दिवसात त्यांच्या डोक्याचे टाके जे आहेत ते तोडून काढले असं म्हणले. अंड्यांमध्ये एवढी क्षमता आहे, ज्यांची जखम बरी होत नाही, जसं आता डिलिव्हरी वगैरे झाली, सीझर वगैरे झालं तर बऱ्याच जणांना अंडी देतात, कारण गोळ्या औषधापेक्षा खाण्यातून ते कवर होतं. तसं दादा मला ओरडायला लागलेले आहेत की आपण काही बाकीचं नॉनव्हेज राहू दे, पण निदान त्या पोरांना अंडी तरी दे. मग आता पोरांना जसं आता 2 तारखेपासून स्कूल सुरू होणार आहे तेव्हापासून तो देणार आहे. रोज एक बॉईल अंड दिलं की हां ठराविक वार आपण नक्कीच पाळायचे, जसे की गुरुवार असू दे, शुक्रवार असू दे, सोमवार असू दे, पण बाकीचे जे वार आहेत त्याच्यामध्ये दादाला मुलांना एक एक अंड बॉईल करून द्यायचं मी ठरवलेलं आहे. आणि आता लागलेलं आहे थंडी, आता इथून पुढे पावसाळा म्हणजे थंड वातावरण असतं, त्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम येत नाही आहे. आता ते बॉईल हे मागवलेलं बघा आलेलं, ते तसंच पडून गेलं. पुन्हा ते शेरू होता, काय रेसिपी वगैरे मला कधी शूट कराव्या लागल्या प्रमोशनसाठी, तर ते शेरूला घालायचं काम करत होतो आम्ही. आणि हो, शेरू कुठं आहे, शेरू कुठं आहे कमेंट आहे, तर शेरू बांधून राहत नाही, बांधून ठेवला की एवढा गोंधळ घालतो. गळ्यातला पट्टा असा जो आहे ना तो तोडून टाकला, त्याच्यानंतर आम्ही साखळीने बांधलं आणि साखळीने बांधल्यानंतर इथं त्याला ना जखम झाली. शेरूला जेव्हा आम्ही साखळीनं बांधलं ना गळ्याला, पट्टा सोडतोय म्हणून काढतोय म्हणून, इथं जखम झाले आणि जखम अशी झाली की ते इसकं देतोय जोरात त्या साखळीला, त्यामुळे त्याच्या गळ्याला आहे ना असं प्रेशर यायला लागले. म्हणून आम्ही विचार केला की नकोच ते त्याला रिकामं त्याच्या त्याच्या मनानं लाईफ जगू दे. कारण त्याला मुंबईला आम्ही गेलतो ना त्यावेळेला आम्ही सोडलेलं होतं 8 दिवस, ज्यावेळेला मुंबईला गेलतो त्यावेळेला, तेव्हापासून त्याचं वळण बिघडलेलं आहे. पहिला बांधून होता, काही प्रॉब्लेम करत नव्हता.
पण मुंबईला गेल्यापासून, कारण शेजाऱ्यांकडे दिलतं त्यावेळेला सागर शिवानी पण नव्हते, शेजाऱ्यांकडे दिलतं, शेजाऱ्यांनी फक्त खायला घालायची कामं, ते शिला सूला आणि हेच कोण करणार, त्यामुळे आम्ही त्याला रिकामं सोडलेला होता. तर त्याच्यामध्ये त्याचं वळण बिघडले, त्यामुळे आता त्याला बांधून नाही चालत. चला आता आजपासून दादाच्या नाश्त्यांमध्ये बदल आहे. भटाऱ्याचं पोतं काही येणार नाहीये. निदान 90% तर माझा प्रयत्न आहे की भटाराचं पोतं घरात येणार नाही. बाकी काही जणी म्हणतात खाऊ दे सवय असते, खाऊ दे सवय असते, पण त्यानं त्यांचं पित्त पण तेवढंच वाढतंय आणि पित्त वाढले की माझ्याकडे येते, खोबरं घातलं का आणि शेंगदाणं घातलं का.
तर एक्स्ट्रा काय जी फुलं निघालेली होती ती काढून आता डबे भरून ठेवण्यात येणार, कारण मंगळवार शुक्रवार स्पेशल पूजा असते, त्यावेळेला ही गुलाबाची फुलं वगैरे छान दिसतात. पिवळी गुलाब जे असतात ते शक्यतो मी गुरुवारच्या याला वापरत असते. दुसरी गोष्ट, मला ना काल भरपूर कमेंट आल्या की मामांच्या मुलीबद्दल मी काल बोललेले होते, शिलाबद्दल, चुलत मामांच्या, तर त्यावेळेला भरपूर कमेंट अशा होत्या की ताई आम्ही यांना ओळखतो. बऱ्याच जणींचं असं म्हणणं होतं आम्हाला पत्ता द्या, आम्हाला पण जर घ्यायचं वगैरे असेल तर. तर हे बघा इथं मी तुम्हाला ना स्क्रीनवरती जोडत आहे तिच्याकडे काय काय मिळतं, कुठं राहते बघा, सातारा वसंतनगर रोड. बाकी तिचा नंबर वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पत्तासुद्धा आहे. जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता, तिला भेटून येऊ शकता. म्हणजे हे मागितलं म्हणून मी देत आहे ताईनो.
ओके, ये लोग खरेदी करून आलेले आहेत. तर काय आणले आपण बघूया.
आलेले आहे ते बारकं त्या नादाला लागलेले आहेत.
हे चिटुकल्या पिटुकल्या,
बाबडे,
बाबडीला काय आणलं?
तुला काय नाही आणलं?
हे जे फूड प्रोसेसर दिसत आहे हे तुम्ही म्हणसाल तुम्ही तर घेतलंय कशासाठी, तर आम्ही घेतलंय, त्याचा फायदा भरपूर आहे. म्हणून आता जे लग्न झालं ना तर त्या लग्नात आम्हाला गिफ्ट द्यायचं होतं सगळ्यांना. मग आम्ही बाकीच्यांनी कोणी कोणी दिलं, पण आमचं ठरलेलं होतं की जे आहेत आपण द्यायची, सगळ्यामध्ये पैसे काढायचे आणि द्यायचं. मग आम्ही काय केलं, पैसे काढण्यापेक्षा आम्ही म्हटलं की एखादी वस्तू पहिला घ्यायची आणि नंतर मग ते भागिले करायचं आपलं. तर आम्ही चौघ जण आहोत, चौघामध्ये आपलं एक घर आहे, सागरचं एक घर आहे, पलीकडच्या मामी ज्या आपल्याला चपात्या पोळ्या करायला लागायला आलेल्या होत्या बघा त्या मामी, आणि सोबतच समोरच्या एक ताई आहेत, कुंभार ताई. अशा आम्ही चौघांमध्ये पैसे काढून हे फूड प्रोसेसर जे आहे ते मागवलेलं आहे. म्हणजे आता तुमचे दादा वगैरे घेऊन आले, हॅवल्स कंपनीचं आहे, 1720 रुपयाला हे आपल्याला बसलेलं आहे.
हा, 20.
तर हे किती वॅटचं आहे, किती वॅटचं आहे?
अहो, बघ की ह्याच्यावर.
750.
हा, 750 वॅटचं आहे. ते बघ, ते बघ, त्याला काय व्हायला लागले बघ. माझं जे आहे ते 1000 वॅटचं आहे, त्यामुळे मग आम्हाला ते 12.5ला बसलं. पण 12.5मध्ये आम्हाला इस्त्री पण मिळाली आणि एक केटल पण मिळाली होती, ऑफरमध्ये होतं, तर आम्हाला ते 12,500ला मिळालेलं. पण आता काय ऑफर नाही आहेत, काही नाही आहेत. आणि हे लग्न झालं, आता लग्न होऊन 15 दिवस झालं, आम्हाला जायला मिळालं नव्हतं, कारण हे आमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे की बाबा आणायचं वगैरे, कारण आम्ही घेतलेलं आहे त्यामुळे आम्हाला माहीत आहे ना. बाकीच्या सांगितलं आम्ही फक्त पैसे द्यायचं काम करतो. तर 5 वर्षाची वॉरंटी आहे आणि प्रोडक्ट वॉरंटी जी आहे ती 2 वर्षाची आहे. तर असो, मी जेव्हा खोलेन तेव्हा याची डिझाईन वगैरे दाखवेन. सोबत ती पिशवी मी काही साड्या दिलेल्या होत्या प्रमोशनला आलेल्या, त्या साड्यांचे ब्लाऊज जे आहे ते शिवून आलेले आहेत. सॉरी, मी काही लेस लावायला सांगितले नाही, पण त्यांनी जी डिझाईन केली त्यानुसार त्यांनी ही लेस लावलेली आहे. काय माहित. पंकजा ताईनं जी साडी घेतलेली तिचा पण ब्लाऊज मी त्यांच्याकडून शिवून घेतलेला आहे. तर हा त्यांनी सिंपल शिवलाय, कारण साडी पूर्ण अशी वर्कमध्ये आहे, त्यामुळे त्या म्हणल्या की जास्त डिझाईन बरोबर वाटणार नाहीये, म्हणून एकदम साधे. आणि ही लेस जी आहे ती माझ्या एका साडीला आहे, त्यामुळे मला ही लेस आवडलेली होती, त्यातली ही लेस त्यांनी लावलेली आहे. तर असो, फुल हात, एकदम फुल हात घेतलेले आहेत याचे. तर अजून एक साडी मला आलेली आहे प्रमोशनसाठी, तर त्या साडीवरचा पण ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. ही त्यांची त्यांनी डिझाईन केलेली आहे. परवा माझ्या मैत्रिणीनं जी साडी आणलेली होती त्याचा पण ब्लाऊज जो आहे तो शिवून आलेला आहे. त्याचा तिनं अशा पद्धतीनं सॉरी त्यांनी अशा पद्धतीनं हे केलेलं आहे. तर आता हे जेव्हा आपण घालू तेव्हा आपल्याला कळणार डिझाईन कशी आहे काय आहे, कारण आपण घातल्याशिवाय आपल्याला काही कळतच नाही. बाकी त्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या आता पिको फॉल करून आलेल्या आहेत. आता घड्या घालून वगैरे व्यवस्थित ठेवीन. सोबत ते ए खाली खाली ऐशू तिथं खाली मॅट कशासाठी?
हे मॅट आपल्या घरासाठी.
चाकू ठेवजा पहिला. अरे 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 अरे, धुरळा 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 पडला पडला पडला.
ए थांब थांब थांब, हळू.
आपड आता तिथंच आपड. Welcome. कितीला हे?
पडत राहणार आहे जेवढं करशील तेवढं.
500 रुपये. आणि मग एवढं ते पडायला लागले की सगळं त्याचा भुस्सा.
अरे.
त्यात आहे ते पडणारच की.
बघू टाक बघू भैया, पुस बघू, पुसतंय का पाय व्यवस्थित? ए खाली रुततंय का ते? टोचतंय? पाय देऊ नको उंबऱ्यावर, टोचतंय का? ओके. मी या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या घड्या घालून ठेवून देते. आता जर बघायला गेलं तर ह्या कपाटामध्ये जागा नाही, हे नाही आहेत, संपलेले आहेत. पिशवी आहे ना याच्यामध्येच ठेवून थोडंसं पॅक करून टाकणार आहे. मग आता काय करू
रोडवर सोडलेलं कुत्रं बघ.
असो. तर ही जोडी आली आहे, बाळूमामाला गेलेली.
ए
जाळी उघडी, जाळी उघडी, जाळी बसून काय फायदा नाही ताई नो. कारण का माहितीये का, ते पोरं आणि मोठी माणसं जाळ्याच लावत नाहीत इथं. ए ते कागदपत्र कसली आहे ती ठेवायचं नाहीत का? ए आयशो ते राहू दे, ते ठेव. हा बघ ही वर नेऊन ठेवू जा, दीदीला सांग कपाटात ठेवायला सांगितले.
कशासाठी?
ते आपले हे जे ते लग्नपत्रिका वगैरे ते बघ, ते बघा सगळं गाव धुंडारून येऊन बघा ते काय म्हणायचं सांगा.
छान आहे, छान आहे.
एक एक कमी होतं आता, ते भर झाले बघ.
हा, इथं तिथं आलं, इथं रस्त्यावर सोडलेलं त्याचं नशीब बघ, आम्ही इथं सोडतोय.
यायला नेऊन सोडून आलतो.
सागरनं स्वतः सोडलेलं होतं ना.
सोडलं होतं आणि आलं या.
कसं असतं ना नशीब एखाद्यांचं.
मी तरी यांना म्हटलं होतं, एकदा जरी सोडून आला तर बघितलेलं असतंय ना त्यांनी.
होय?
माझं चुकलं, जवळ सोडलं, लांब सोडायला पाहिजे.
पण त्याचं नशीब होतं रे बाळा.
बस खाली, खाली बस.
हा.
काय करायचं, बाहेर जाऊन येते चिखलातनं मातीतनं. मी आहे आपली व्हॅक्युम करा करा करा.
तर तुमचं चहा ह्याच्यात चाकू आहे का ते जॅकेटमध्ये? अच्छा, हे
चहा ठेवलाय, एवढंच दूध राहिलेलं होतं. म्हणलं आता पहिला चहा करूया, तर दूधवाले दादा येतात.
इथे बी जॅकेट बाहेर असं पाणी येते जात नाही.
पाणी आलं सागर त्यातनं जॉकेट मधनं.
नाही येत.
सगळे गारठूनच आलेले आहेत.
जेवण ह्याच्यावरनं पाणी येतं.
आणि इथं पाऊस असा होता.
ठीक आहे,
आपल्याला गेल्या गेल्या ओळखलं.
काय सांगतोय?
ए, तुमचं ऐका, असं 1 लाख झालं ना, एफडी करा. एफडीला व्याज असं व्याज नाही.
अरे पण आपल्याला अजून काम आहे ना सागर.
मी प्रीमियम आता गेल्या मी काढली नाही. 90,000 रुपये प्रीमियम डायरेक्ट त्यांनी एफडी करून टाकली एक वर्षासाठी. मला आता पुढच्या वर्षी, आता 6 महिने झाला, अजून 6 महिने काढायला गेलो ना, 1 लाख रुपये मिळणार. जरा तुम्ही 90,000 टाकले, 98,000 मिळणार.
एक वर्षाची एफडी असते त्याची.
एक वर्षाची एफडी. मी त्याला विचारलं मध्ये मला कमी पडल्यावर.
असं पण 8%च व्याज आहे.
हा, तो म्हणला चालते म्हणला, काढा जावा म्हणला.
लय हुशार आहे. चहा पिताना तर तिथे येऊन येते चहा प्या.
6 महिने काढले तर तुम्हाला म्हणला 4,000 व्याज मिळणार म्हणला. हा, गरज असते काढा.
त्यो म्हणला सोमवारी नाही म्हणला येणार नाहीत म्हणला, की मंगळवारी येणार आहेत म्हणला.
भाचा आहे तुझा, पोरं काय सांगितली भाचा आहे काय? तो ते खात्यावर पैसे बघायला लागले.
हा,
समोर ठेवले म्हणल्यावर.
झालं का तुझं?
बघ बघ, तुझ्यापासून काय लपून नाही.
हे बसवायचं गेट आणि पत्र काढून तर कम करू किती?
2023 आहेत. 60% खालीच ती एवढं भाडं.
नाही घेऊन.
ए ए.
ए
काय झालं? काय पाहिजे?
सागर घे.
काय पाहिजे बाबू?
चहा पाहिजे त्याला चहा.
ए बाबा खातू पण वैताग आणला का खाण्यापिण्याला.
चहा, चहा पाहिजे तुला?
काय तोंडाला कडक होते, वर गेलं पाहिजे.
कडकच आहे ते, पॅन त्याला सुट्टी देत नाही.
तुम्ही दीदीकडे जावा रे, तो तुझा त्यांना घेऊन जावा, त्याला घेऊन जा,
मी बघितली त्या दिवशी.
खाऊ खाऊ.
टायसनला घेऊन जा.
टायसन, चहा प्यायचा?
वास वास करते, अंगावर येते घर करून.
चहा या.
वर यायला त्याला चहा घ्यायला.
ते भासारखं आहे बघ तुझ्या.
ये ये इकडं.
घेतलं होते.
दादा आलाय.
एका दिवसातच सगळं घेतलं होतं.
हा शिवानी, माझ्या नादाला लागायचं.
वहिनी किती वाजता येतो?
माझ्या नादाला लागून वास्तुशांतीला तुला काय काय मिळालं वास्तुशांतीच्या आधी?
वास्तुशांतीच्या आधी वॉशिंग मशीन, चिमणी
हा हा
आपण ते हे आणलाय, फूड प्रोसेसर आणलाय.
आणि ॲक्वा.
हा, हे बघ अजून नादाला लाग.
ते बघायचं होतं ना.
नाही बा, आता नाही लागत.
अजून एक वर्षभर तरी नाही, हा
ह्याला स्वप्नीला द्या.
कारण मोठी खरेदी केली
अजून वर्षभर काय
एकदमच खरेदी
आता,
नाही.
झाली ना त्यावेळेस सगळी.
मोठी खरेदी केली आता त्यांनी, मोठी खरेदी केली आता.
तेच.
बर, कुठली लावलाय?
ए फाड की कुठनं तर.
हा हा ते लाल कलर.
श्री गणेशाय नमः.
हा, लावेल, चालतं तसं, त्या प्लॅनिंग करा. समोर समोर ते लावलेलं दिसते, ते पोरं शेडनेट मारलंय पोराने खेळायला. तिथं लावली ती की झाड ती खाऊन ठेवली ती की मी.
या की बाई बायानो.
हा, ती तुम्हाला विचारून लावायचं म्हणून बसलो हो.
उठ की उठ.
आता सगळं तुलाच माहिती आहे काय काय ते.
बसा मामी खाली.
मी काय म्हणूया आणि कलमी आणायचं एक वर्ष 2 वर्षात फळ येते हो.
तर बघ, हेच पीठ मळायचं भांड आहे. काय हे काय?
येत नाही तरी मी 4-5 वर्ष खाते.
हे बघ.
हा हा हा.
ह्यात ॲक्सेसरी आहेत सगळ्या.
बर
नाही, ह्यात आहे ते भांड.
हा, ह्यात ॲक्सेसरी आहेत त्या होगी, ब्लेड वगैरे, चॉपिंग, कटिंग सगळं.
बर. हा हा.
तिथं उलगडल्यावर
ह्यात आहे ना.
बरोबर ना, आपल्या तिथं रान बिले खडक असल्यामुळे वाढत नाही झाड काय.
तुलाच तुलाच सांगायला पाहिजे तिथं. तिथं जाऊन तुलाच पहिलं सांगायला पाहिजे.
दाखवावं लागणार.
हं?
हा, वाढत नाही.
कारण कसं असलं कोणी युजच केलं नाही.
यूज केलेलं नाहीये.
आता करतील सगळेजण.
मुळे मुळ्या जाय नको काय.
झालं
किती म्हणलं, 7,000?
7711.
हा हा हा.
अच्छा.
तुम्ही बघणार आहे ना?
बरोबर आहे की.
नंतर.
हो.
तर
चालतंय. हा.
हा, डबल आहे बघ ह्याला.
बरोबर.
त्यात ना पीठ ठेवायचं. माझ्या मते हे अर्धा किलोचं असेल.
एक काम करूया, उद्या वाढदिवस आहे, त्या दिवशी देऊन टाकायचं.
तर अर्धा किलोचं आहे आणि हे झाकायचं. हे पाणी वतायला बहुतेक असणार आहे. त्याची थोडीशी डिझाईन वेगळी आहे.
माहिती असणार की पुस्तक असेल की
जास्त असते.
धर बाबा, बघ.
बंद करू.
छानच की.
हे काय करायचं आहे? कधी म्हणायचं हे?
हा.
कणिक मळ, त्यात बारीक पण होती सगळं होती त्यात.
हे बघ, हे ज्यूस काढायचं.
हे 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 कशाचं आहे?
तर चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथं एंड करते. मनापासून पुन्हा एकदा आभारी आहे आणि हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.